मंडळी, आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं चांगलीच कंबर कसलेली दिसते. यंदाची निवडणूक महायुतीतून लढवली जाणार असल्या कारणानं भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी ajit pawar गट राज्यभर जिल्हानिहाय मेळावे आयोजित करत आहे. काल बीडमध्येही महायुतीचा मेळावा पार पडला, पण यावेळी pankaja munde मात्र या मेळाव्याला कुठेही उपस्थित दिसले नाहीत. त्याच निमित्तानं राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागल्यात, कारण मध्यंतरी pankaja munde Beed Lok Sabha लढवणार असल्याच्या चर्चा होत्या. त्यावेळी बहीण भावात धनंजय मुंडे हे परळी विधानसभा तर pankaja munde या बीड लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असा समझोता झालाय अशाही त्यावेळी चर्चा झाल्या होत्या. पण डॉक्टर pritam मुंडेच लोकसभेला महायुतीचा उमेदवार असतील आणि त्या हॅट्रिक करतील असा विश्वास कालच्या मेळाव्यात भाजपसह मित्र पक्षाच्या नेत्यांनी व्यक्त केलाय. मेळाव्यात सर्व नेत्यांच्या या सकारात्मकतेबद्दल डॉक्टर pritam mundhe यांनी आभार मानले. या व्यतिरिक्त धनंजय मुंडे यांनी सुद्धा डॉक्टर pritam mundhe या उमेदवार असतील आणि देशात त्या सर्वाधिक मतांनी विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला. पण मग pankaja munde यांच्या कालच्या महायुती मेळाव्यातल्या अनुपस्थितीमुळे आणि यासोबतच pritam मुंडेंच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाल्यानं pankaja munde यांचा बीड लोकसभा मतदारसंघातून पत्ता कट झालाय का, आणि त्यानिमित्तानेच pankaja मुंडेंच्या विरोधात pritam mundhe, धनंजय मुंडे आणि devendra fadnavis यांची एकी झाली आहे का, पंकजांविरोधात अजून काही वेगळा प्लॅन यामागे शिजतोय, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, काल म्हणजेच रविवारी बीडमध्ये महायुतीचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात बीड लोकसभेला महायुतीचा उमेदवार कोण यावर महायुतीतील मित्रपक्षांच्या नेत्यांनी अखेर शिक्कामोर्तब केलाय. बीडमध्ये डॉक्टर pritam mundhe याच लोकसभेला उमेदवार असतील आणि त्या यावेळेस हॅट्रिक करतील असा विश्वास या मेळाव्यात मित्रपक्षांनी व्यक्त केलाय. महायुतीत मित्रपक्षांची संख्या वाढत असतानाच आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर स्थानिक पातळीवरील नेते आणि कार्यकर्त्यांच्यात समन्वय असावा या हेतून जिल्हा पातळ्यांवर महायुतीच्या मित्रपक्षांचे संमेलन आयोजित करण्यात आले आहेत. बीडच्या संमेलनाच्या समन्वयाची जबाबदारी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अमरसिंह पंडित यांच्यावर सोपवण्यात आली होती. कालच्या मेळाव्यावेळी पालकमंत्री धनंजय मुंडे, खासदार डॉक्टर pritam mundhe, समन्वयक अमरसिंह पंडित, योगेश क्षीरसागर, आमदार प्रकाश सोळंके, आमदार बाळासाहेब आजबे, माजी आमदार भीमराव धोंडे, आर टी देशमुख, भाजपचे रमेशराव आडसकर, शिवसेनेचे प्राध्यापक सुरेश नवले, शिवसंग्रामचे प्रदेशाध्यक्ष शिंदे यांच्यासह इतर नेतेही उपस्थित होते. या संमेलनात महायुतीच्या अनेक नेत्यांनी भाषणं केली. या भाषणांमध्ये लोकसभेला महायुतीचा उमेदवार विजयी होईल असा विश्वास व्यक्त केला. तर भाजपचे रमेशराव आडसकर हे बोलताना म्हणाले, महायुतीचाच आणि भाजपच्या खासदार डॉक्टर pritam मुंडेच उमेदवार असतील असं त्यांनी ठणकावून सांगितलं. आणि त्यानंतर भाषणाला उठलेल्या अमरसिंह पंडितांनी देखील उमेदवार डॉक्टर pritam मुंडेच असतील असा विश्वास व्यक्त केला. दोन हजार चोवीसला नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे.
बीड जिल्ह्यात महायुतीच्या ताई खासदार होतील. सर्व पक्षाचे लोक सहजासहजी एकत्र बसत नसतात, पण हे चित्र पाहायला मिळतंय याचा आनंद वाटतोय. देशातील अभूतपूर्व विजयासाठी आपण एकत्र आलो आहोत, एकत्र येऊन लढाईसाठी पुढे जातोय. या सगळ्याला अनेक जणांना नजर लावायची असते. वैद्यनाथ चरणी माझी प्रार्थना आहे, असं धनंजय मुंडे म्हणाले. पुढे महायुतीला आज आशीर्वादाची गरज आहे. आज लीड बँक भाजप आहे. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला, विधानसभा निवडणुकीपर्यंत सर्वांनी गोड राहावं, असं विधानही धनंजय मुंडेंनी त्यावेळी केलं. धनंजय मुंडेंच्या भाषणावेळी भाजप खासदार pritam mundhe ही व्यासपीठावर उपस्थित होत्या. महायुतीच्या बीडमधल्या या मेळाव्यात सुरुवातीला वादही झाला. गोपीनाथ मुंडेंचा फोटो बॅनरवर नसल्यामुळं मुंडे समर्थक आक्रमक झाले होते. त्यानंतर काही वेळानं बॅनरवर गोपीनाथ मुंडेंचा फोटो लावण्यात आला. गोपीनाथ मुंडेंचा फोटो नसल्यामुळं pritam mundhe यांनी नाराजीही व्यक्त केली. त्यानंतर pritam mundhe म्हणाल्या की मी स्वतःहून लोकसभा निवडणुकीची उमेदवार आहे असं नाव जाहीर करणार नाही, कारण ती भाजपची संस्कृती आहे. परंतु मित्र पक्षांच्या भावनेचा सन्मान ठेवणंही भाजपची संस्कृती आहे. त्यामुळे तुमच्या भावनेचा सन्मान ठेवून मी लोकसभा निवडणुकीची उमेदवार म्हणून पुढे जात आहे, असं खासदार डॉक्टर pritam मुंडेंनी सांगून निवडणुकीसाठी तयार असल्याचं स्पष्ट केलं. आता तसं बघायला गेलं तर मंडळी, बीड लोकसभा मतदारसंघ हा भाजपचा पारंपरिक बालेकिल्ला राहिला आहे. मागच्या वीस तीस वर्षांपासून बीडमधील राजकारण हे मुंडे आडनावाभोवती फिरताना दिसतं. गोपीनाथ मुंडेंच्या अपघाती निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत एकदा आणि नंतर दोन हजार एकोणीसला गोपीनाथ मुंडेंच्या कन्या pritam mundhe त्या मतदारसंघातून सलग दोनदा निवडून आल्या. दोन हजार चौदा पासून pritam मुंडेच या ठिकाणी भाजपच्या खासदार आहेत. मात्र मागील काही दिवसांपासून प्रत्येक घडीला बदलणाऱ्या राजकीय घडामोडी, मुंडे भगिनींच्या नाराजीच्या बातम्या यासह धनंजय मुंडेंसोबत मुंडे भगिनींची वाढलेली जवळीक यामुळे बीडचा पुढचा खासदार कोण आणि कुठल्या पक्षाचा असा सवाल उपस्थित होत होता. पण आता pritam मुंडेंच्या नावापुढे शिक्कामोर्तब झालेला आहे. आता त्याबद्दल पहिली शक्यता अशी बोलली जाते की pritam mundhe, धनंजय मुंडे आणि devendra fadnavis हे सगळे एकत्र येत pankaja मुंडेंचं राजकीय अस्तित्व संपवण्याचा त्यांचा हा डाव असू शकतो. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे pankaja munde यांना लोकसभेसाठी या मतदारसंघातून जागा मिळण्याची दाट शक्यता होती. पण भाजपनं केलेल्या खासदारांच्या कामाच्या सर्वेमध्ये pritam मुंडेंच्या कामाला काहीसा निगेटिव्ह रिमार्क असल्याचं बोललं जात होतं. त्यामुळे pritam मुंडेंना उमेदवारी मिळणार का अशी शंका होती. त्यामुळे अशा वेळी स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवायचं असेल तर pritam मुंडेंना काहीतरी हालचाली करणं क्रमप्राप्त होतं. आता त्या व्यतिरिक्त पंकजा या धनंजय मुंडेंच्या विरोधी सुद्धा मानल्या जातात. भले आता त्यांची जवळीक दिसून येत असली तरीही भविष्यात त्या परळी विधानसभा मतदारसंघातून ट्राय करू शकतात अशी एक शक्यता मानली जात असल्यामुळं धनंजय मुंडे यांना pankaja मुंडेंचं राजकीय अस्तित्व संपवायचं की काय अशा चर्चा मतदारसंघात रंगतायत. दुसऱ्या बाजूला भाजपमध्येही pankaja मुंडेंना सातत्यानं डावललं जातंय. स्वतःच्या पक्षाकडूनच त्यांना संपवण्याचा प्रयत्न होतोय अशाही बातम्या मागील दोन वर्षांपासून येत आहेत.
फडणवीस आणि पंकजा मुंडेंमध्ये कमालीचे वाद असल्याची ही चर्चा राजकीय वर्तुळात आहे. अशात अनेक सभांमध्ये पंकजा मुंडे बोलून दाखवत असलेली मनातील खतखत यामुळे पंकजा मुंडे भाजपमध्ये नाराज आहेत असं उघड उघड दिसत होतं. त्यामुळे अलीकडेच पंकजा मुंडेंनी दोन महिने राजकीय सुट्टी घेत महाराष्ट्रात देवदर्शन दौरा केला होता. त्याला पंकजा मुंडेंनी शिवशक्ती परिक्रमा असं नाव दिलं होतं. महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांमध्ये तब्बल पाच हजार किलोमीटरचा प्रवास करत त्यांनी या यात्रेच्या माध्यमातून मोठं शक्ती प्रदर्शन केलं. पुढे जाऊन पंकजा मुंडेंची भूमिका पक्षासाठी अडचणीची ठरू नये म्हणूनच त्यांना नामोहरण करण्यासाठी त्यांच्या परळी वैजनाथ कारखान्यावर जीएसटी विभागामार्फत कारवाई करण्यात आली होती असं बोललं जात होतं. त्यानंतर आता मनोमिलन मेळाव्यात पंकजा मुंडेंना डावलून भाजपनं बीडमधून प्रीतम मुंडेंना संधी दिली. आता यामागं भाजप आणि पर्यायानं फडणवीसांची नेमकी काय भूमिका आहे, त्यांना पंकजा मुंडे यांची चारी बाजूनं कोंडी करायची आहे का, याबद्दलही राजकीय वर्तुळात वेगवेगळे निष्कर्ष काढले जात आहेत. तसंच धनंजय मुंडे यांच्या करवी स्वतः फडणवीसच सगळी सूत्र हलवत नाहीयेत ना? pritam mundhe, धनंजय मुंडे आणि devendra fadnavis हे पंकजा मुंडे यांचा बनाबना या खेळ बिघडवत नाही ना, असा सवाल या निमित्ताने पंकजा मुंडे यांच्या समर्थकांकडून विचारला जातोय. आता याला जोडूनच दुसरी एक अशी शक्यता वर्तवली जाते की पंकजा मुंडे या स्वतःच लोकसभेसाठी इच्छुक नाहीयेत, कारण त्यांना राज्याच्या राजकारणातून डावललं जाण्याची शक्यता आहे असं वाटत असावं. म्हणजे पंकजा मुंडे या महाराष्ट्रातील राजकारणातल्या एक प्रॉमिनंट महिला नेत्या आहेत. त्याचबरोबर मध्य प्रदेशच्या प्रभारी असून भाजपच्या राष्ट्रीय सरचिटणीसही आहेत. त्यामुळे राज्याच्या राजकारणात त्यांच्या अनेक महत्वाकांक्षा आहेत असं बोललं जातं. त्यापैकी एक म्हणजे त्यांच्या वडिलांच्या निधनानंतर खुद्द त्यांच्या नावाची राज्याच्या मुख्यमंत्री पदासाठी चर्चा सुरू होती. पण भाजपनं अचानक फडणवीसांना फ्रंटलाईन केलं आणि त्यांचा पत्ता कट झाला. दोन हजार एकोणीस नंतर भाजपला पंकजा यांचा विसरच पडला की काय अशी परिस्थिती झाली. चर्चा खूप वाढल्यानंतर मध्यंतरी त्यांनी स्वतःच आपण पॉलिटिकल ब्रेक घेतला असल्याचं सांगितलं, पण त्यांच्या ॲस्पिरेशन्स लपून राहिल्या नव्हत्या. खरं तर त्यानंतर पंकजा राज्याच्या राजकारणात राहिल्या तर फडणवीसांना कॉम्पिटिशन तयार होईल म्हणून त्यांना केंद्रीय राजकारणात पाठवण्याची तयारी सुरू आहे याची पंकजांना कल्पना असल्याचं बोललं जातं. म्हणूनच पंकजा आणि धनंजय मुंडेंनी पंकजांऐवजी प्रीतम मुंडे यांना बीडमधून प्रोजेक्ट केला असावं, कारण pritam mundhe, pankaja munde आणि धनंजय मुंडे हे गेल्या काही काळापासून बऱ्याच वेळा एकत्रित दिसले आहेत. पंकजा आणि pritam mundhe या बहिणींमधलं प्रेमही लपून राहिलेलं नाही. मागं दसरा मेळाव्यात कार्यकर्त्यांना संबोधन करताना पंकजाताईंच्या पराक्रमाची ज्योत आणि तुमची शक्ती एकत्र येईल त्यावेळी इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही असं वक्तव्य pritam mundhe यांनी केलं होतं. ताईंमध्ये दिलेले शब्द पाळण्याची ताकद आहे, त्या निस्वार्थी वृत्तीनं काम करत असल्याचं pritam mundhe म्हणाल्या. तसंच समोर बसलेल्या जनतेला तुम्ही स्वाभिमानाचे प्रतीक आहात असंही pritam mundhe त्यावेळी म्हणाल्या होत्या. बऱ्याच कार्यक्रमातून त्या एकमेकींच्या लहानपणीच्या आठवणी सांगत असतात. मागे या दोघी धनंजय मुंडेंना राखी बांधण्यासाठी सुद्धा एकत्र आल्याचं समोर आलं होतं.
मागे शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या निमित्तानं धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडेंशी असलेले सगळे मतभेद मिटल्याचं नमूद केलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भाजपा व शिवसेनेसोबत सरकारमध्ये आल्यानंतर आमच्यात जो काही राजकीय संघर्ष होता तो संपला. ते मनभेद नव्हते, राजकीय मतभेद होते. राजकारणात त्यावेळी आम्ही एकमेकांच्या विरोधात विचारांनी वेगळे होतो. आता महायुतीच्या माध्यमातून हे सर्व विचार एकत्र आल्यानंतर आमच्या बहीण भावामध्ये अंतर पडायचं कारण नाही. आम्ही याआधीही वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आलो आहोत, पण ज्या मजबूतीने जिल्ह्याचं नेतृत्व व्यासपीठावर आज पाहायला मिळालं त्याचा आनंद सगळ्यांनाच होता, असं धनंजय मुंडे त्यावेळी म्हणाले होते. पण एकूणच आता जर pritam mundhe बीडमधून उभ्या असतील तर इतर गटातील नेत्यांशी समन्वय साधायला त्यांना अवघड जाण्याची शक्यता दिसते. कालच्या कार्यक्रमात सुद्धा pritam mundhe म्हणाल्या की मला उमेदवारी जाहीर झाली असं सगळे नेते बोलल्यावर एकाच गटातून टाळ्या आल्या, इतर गटातून का आल्या नाहीत? आपल्याला एकत्र येऊन काम करावं लागणार आहे, त्यासाठी हा मेळावा आहे. आता त्यामुळे राज्याच्या राजकारणात महायुतीच्या बाबतीत कितीही परिस्थिती बदलली असली तरी ग्राउंड लेवलला मात्र तितकं समन्वयानं काम होईल का याची शाश्वती देता येणार नाही असंच अनेकांना वाटतंय. दरम्यान दोन हजार एकोणीसला बजरंग सोनावणे यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर प्रीतम मुंडेंच्या विरोधात लोकसभेची निवडणूक लढवून पाच लाख इतकी निर्णायक मतं मिळवली होती. सध्या राष्ट्रवादीची दोन शकलं झाल्यानंतर त्यांची भूमिका अस्पष्ट आहे, पण येत्या काळात त्यांची भूमिका सुद्धा बीडच्या राजकारणाची दिशा ठरवणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, pritam mundhe बीडच्या पुढच्या खासदार होतील का? pritam मुंडेंना उमेदवारी देण्यामागं नेमका कोणाचा हात आहे? pritam mundhe उभ्या राहिल्यावर इतर पक्षांची नेमकी काय भूमिका असेल? फडणवीसांनी धनंजय मुंडेंच्या आडून पंकजा मुंडेंच्या राजकीय अस्तित्वाला घाला घातलाय का? काही सगळी पंकजा मुंडेंचीच खेळी आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.